हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ ताईनो बुधवारचा येतोय तुम्हाला. तर संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत, चहा ठेवलेला आहे इकडे. तर मस्त असा अद्रकचा चहा ठेवणार आहे, भरपूर असा अद्रक टाकणार आहे, कारण सर्दी झालेली होती म्हणून म्हटलं चला अद्रकचा चहा घेऊ, म्हणजे जरा खोकला किंवा सर्दी कमी येते. हिवाळ्यामध्ये अद्रकचा चहा पिणं खूप चांगलं असतं, त्यासाठी अद्रकचा चहा आज तयार करते. आणि दूध वगैरे काही टाकणार नाही, असा ब्लॅक टी असते ना तशीच घेणार आहे, म्हणजेच कोरा चहा. आणि इकडं भात आणि डाळ पण लावणार आहे, कारण मला मार्केटला जायचं आहे, त्यामुळे म्हटलं चला भात आणि डाळ तरी लावून जाऊ, नाहीतर मग मार्केटमध्ये गर्दी असली तर यायला पण उशीर होईल. मग मार्केटवरून काय काय आणायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच ना सर्दी झालेली आहे. आता 2-4 दिवस झालं खूपच थंडी होती, त्यामुळे ना सगळ्यांना सर्दी झालेली आहे. त्यामुळे म्हटलं थोडी थोडी सर्दी आहे तोपर्यंतच ना असं घरगुती औषध काहीतरी प्यावं, म्हणजे सर्दी कमी येईल, नाहीतर मग सर्दी वाढत जाते आणि 15 दिवस काही सर्दी कमीच येत नाही. त्यासाठी आज ना मस्त अद्रकचा असा कोरा चहा घेणार आहे. तर अद्रक आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतं आणि हिवाळ्यामध्ये अद्रकचा चहा प्यावा, कारण हिवाळ्यामध्ये सर्दी खोकला पडसं हे सगळं काही होत असतं, त्यामुळे अद्रकचा चहा आहे ना तो प्यावा. तर मी आता अद्रकचा चहा ठेवलेला आहे इकडे आणि कुकर पण लावून घेतला, डाळ आणि कुकर लावून घेते, म्हणजे आपण मार्केटला पण मी जाणार आहे, त्यामुळे म्हटलं चला उशीर जर झाला तर काय करायचं मागं येईपर्यंत, म्हणून म्हटलं भात आणि डाळ झाला म्हणजे मग टेन्शन नाही, अर्धा तरी स्वयंपाक झाला असं वाटतं. तर आता चहासुद्धा उकळलेला होता, आता चहा ना ओतणार आहे. तर 2 इथं मी कप घेतलेले आहेत, तर एक कप आहे ते ओंकारसाठी घेतलेलं आहे आणि एक माझ्यासाठी. ओंकारला पण पाहिजे, त्यामुळे ओंकारला वरती नेऊन देणार आहे. ओंकार ना वरती अभ्यास करायला बसलेला आहे. तर चला चहा ओतलेला आहे, बाहेर हॉलमध्ये जाऊ आणि बसून ना चहा पिऊ. त्याच्या अगोदर ओंकारला वर नेऊन देते चहा आणि त्यानंतर मग बेडवरती मागं येऊन मी बसून चहा पिते. तर हा संध्याकाळचा वेळ ना एवढाच असतो आपल्याला बसायचं म्हटलं तर 6च्या नंतरचा, म्हणजे चहा प्यायचा तेवढाच बसून प्यायला भेटतो, नाहीतर मग एकदा आपण कामाला लागलो की मी तर बसत नाही, म्हणजे काम होईपर्यंत ना कामच करायचं, म्हणजे स्टॉप करत नाही. कामाला स्टॉप केला की मग खूप उशीर होऊन जातो. तर चला आता चहासुद्धा घेतलेला होता.
जे तुम्हाला पॉकेट
दाखवलं ते हिना mehandi चं पॉकेट आहे. माझ्या केसांना ना रात्री काम झाल्याच्या नंतर मी mehandi लावून घेणार आहे, कारण उद्या गुरुवार आहे, त्यामुळे म्हटलं चला. माझी वरची ही केस आहेत ना ती खूप व्हाईट झालेली आहेत. सगळी केस काही माझी व्हाईट नाही झालेली, फक्त माथ्यावरची केस असतात ना तीच व्हाईट झालेली आहेत, तिथंच मला mehandi लावायची आहे. आता मी इथं लोखंडची कढई घेतलेली आहे, तर स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्या लोखंडच्या कढईमध्ये आता mehandi आहे ना, ही ना mehandi ती भिजत ठेवत्या, कारण लोखंडच्या कढईमध्ये mehandi भिजत ठेवल्याने आपल्या केसांना मजबूतपणा येतो. तर मी ना खूप दिवस झालं हे करते, तर माझी केस गळायची पण खूप कमी झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही पावणा चमचा चहा पावडर मेहंदीमध्ये टाकलेली आहे. मेहंदीमध्ये चहा पावडर टाकल्याने केसांची खूप छान अशी ना वाढ होते व केसांना कलरसुद्धा शायनी होतो. आपण उन्हामध्ये गेल्यानंतर आपले केस आहेत ते खूप छान अशी चमक मारतात, म्हणून मी चहा पावडर टाकते मेहंदीमध्ये. आता सगळी mehandi आणि चहा पावडर मिक्स करून घेतली. आता त्यानंतर ना आपल्या कढईमध्ये सगळ्या पसरवून लावायची, म्हणजे जे काही लोह असतं ना त्या मेहंदीमध्ये उतरलं जातं आणि केससुद्धा आपली अशी मजबूत होतात. त्यामुळे मी आता 4 ते 5 तास या कढईमध्ये ना भिजत ठेवणार आहे. तर आता जाणार आहे मार्केटला, तर mehandi पण कालवून ठेवली. आता पॉकेट आहे ते पॅक करून ठेवते, म्हणजे पुढच्या वेळेला होईल. तर 3 वेळा मी केसांना mehandi लावली या पॉकेटमधली. 120 रुपयाला हे पॉकेट आहे, तर अजून तर मला वाटते 2 वेळा पुरल एवढी आहे mehandi. तर चला आता मस्त स्टापलरनं बघा पॅक केली. आता प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये ठेवते आणि बाहेर नेऊन हॉलमध्ये डब्यामध्ये ठेवते. तर चला आता झालेलं आहे सर्व काम किचनवरचं पण. कुकरला डाळ भात लावलेला तो पण झाला, गॅस बंद केला आणि हॉलमध्ये आलेले आहे. तर मी आता मार्केटला जायची तयारी करते. तर मी बघते गेल्या वर्षीची लक्ष्मीव्रताची पुस्तकं आहेत ते किती आहेत म्हणजे शिल्लक. मी अशी जास्त आणते, मोजून आणत नाही, 10 किंवा 12 किंवा 7 अशी नाही आणत, जास्त अशी आणते. ज्या ताई ओळखीच्या आहेत ना त्यांना सगळ्यांना सांगते, ज्या कोणी सुवासनी येतील त्यांच्या सगळ्यांच्या ओट्यामध्ये मी पुस्तक वगैरे घालत असते. त्यामुळे म्हटलं चला आता पुस्तक वगैरे आणायचे आहेत आणि केळी पण आणायची आहे. आता किचनची लाईट आहे ती बंद केली, मुलं आहेत ते दोघं पण वरती अभ्यास करतायत. आता ओढणी घेते, झालेली आहे सर्व तयारी आणि जाऊन येते, कारण मग नंतर ना खूप अशी गर्दी होते. आता 7 वाजलेल्या होत्या, आरती वगैरे दिवा वगैरे देवाचं लावलेलं आहे, तर म्हटलं जाऊन येते अगोदर. तर ओमकारला पण मी आवाज दिला आणि मग गेली. तर चला तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. तर इथं बघा शॉपमध्ये मी आलेली होती, तर मस्त छान छान अशा ना लक्ष्मीच्या साड्या होत्या, त्या तुम्हाला मी थोड्या म्हटलं दाखवू. तर 320 रुपये या साडीची किंमत होती, जास्तच वाटत्या. तर ही साडी आहे ना 200-250 रुपये ठीक आहे, पण 320 रुपये जास्तच होत होती. तर इथंच मी पुस्तक घेतली. तर मी आता घेणार होती लक्ष्मीला साडी, म्हटलं लास्टच्या गुरुवारी होईल म्हणून, पण किंमत आहे ती खूप जास्त आहे आणि कलर पण एवढा काही जास्त चांगला नाही. हिरवी आहे ना ती आणि लालवाली खालची एकदम ती मला आवडलेली होती. तर ही बघा एकदम लालवाली आहे ती आणि हिरव्या कलरची साडी, त्या छान होत्या. 2 गजरे फक्त घेतले यामधले व्हाईटवाले 2 लक्ष्मीलाच घालायला आणि मला 2 घेतले, असे 4 घेतले. आणि इथं पुस्तकं सगळी घेतली. तर खूप छान असं दुकान आहे, पण साड्या होत्या त्या खूप महाग होत्या. मुकोटे बघा किती सुंदर असे मुकोटे आहेत. मी पुढच्या वर्षी ना माझा मुकोटा बदलणार आहे, कारण चांगलं आहे पण बदलणार आहे. 2 ते 3 वर्ष झालं मुखवटा तोच वापरत्या. तर हे साधे मुखवटे आहेत पण पाठीमागं आहेत ना ते तुम्हाला दाखवले. मी ह्यातला घेतलेला बघा, ह्या बॉक्समध्ये दिसतोय ना त्यामधला आता आपला आहे तो. तर आता ना मस्त मस्त छान असे ह्या वर्षी मुखवटे आलेले होते, तर म्हटलं पुढच्या वर्षी घेऊ. आता जर लास्टचा गुरुवार आहे फक्त, तर हा मुखवटा आहे ना तो मला खूप आवडला. तर तो 750 रुपये म्हणत होते, तर कमी करून म्हटले 650 रुपयाला देईन. तर म्हटलं चला पुढच्या वर्षी घेऊ. आणि इथं पाट पण बघा चौरंग खूप छान छान असे आलेले होते. तर 525 रुपयाला हा चौरंग होता. तर पुस्तक घेतली, फुलं वगैरे घेतली, दूध वगैरे संपलेले ते सुद्धा घेतलं आणि आता आलेले आहे घरी. तर आपल्या बायकांचं तुम्हाला माहितीच आहे, एक गोष्ट बघायला गेलो की 4 गोष्टी बघून येणार. तसंच मी गेलेली एक वस्तू आणायला तर 2-3 वस्तू बघून आली. तर चला म्हटलं आता तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. तर फुलं आणलेली आहेत,
विड्याची पानं आणलेली आहेत, फुलं आणलेली आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही पानं आणि पुस्तकंसुद्धा खाली ठेवली आणि दूध पण घेऊन आलेले आहे. दूध ना सकाळपर्यंत पुरलं नसतं, होतं थोडं तसं, तर म्हटलं चला आता दूध पण घेऊन जाऊ, आलोय तर मार्केटला. तर फुलं मस्त अशी फ्रेश ना ओट्यामध्ये घालण्यासाठी आणलेली आहेत, छान अशी भेटलेली आहेत. तर आता हे सगळं सामान आहे ना जिथल्या तिथं ठेवते आणि दूध पण मला तापाय ठेवायचं आहे. तर चला आता किचनमध्ये जाऊन दूध वगैरे तापायला ठेवते.
केळी पण आणायची होती पण केळी ना संपलेली होती. ते भाऊ बोलले की सकाळी ना केळी मस्त अशी येईल. केळी 1-2 डझन होती पण ती छोटी एकदम होती. म्हटलं मोठी घ्यायची सकाळी आल्यानंतर. मग सकाळी पण मला जावं लागणार आहे मार्केटला, तर म्हटलं चला राहून द्या केळी, सकाळी आणा येईल. तर किचनमध्ये आली, दूध पण तापाय ठेवलं, डाळ फोडणीला दिली आणि सोया इकडं करते. आता तुम्ही इथं बघू शकता डाळ पण पिवळी आपली झालेली आहे. गॅस बंद करते. त्यानंतर सोयासुद्धा आपला झालेला आहे, तो एकदा हलवून घेते आणि दुसऱ्या शेगडीवरती ठेवते आणि चपात्या करायला घ्यायच्या आहेत. तर मस्त छान असा सोया झालेला आहे. तर आता त्याच्यावरती प्लेट ठेवते आणि दुसऱ्या शेगडीवरती उतरून ठेवते आणि याच्यावरती आता तवा ठेवते, म्हणजे चपात्या करायला घ्यायच्या आहेत. तर इकडं बघू शकता तुम्ही चपात्याची सगळी तयारी झालेली आहे, गोळे वगैरे तयार करून घेतलेले आहेत. तर चपात्यासुद्धा मी तयार करून घेतल्या. आता चपातीच्या डब्यामध्ये चपात्या भरून ठेवते. आता ना 9:45 वाजलेल्या होत्या, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि ओमकार आहे तो जिमला गेलेला आहे, म्हणून म्हटलं तो आल्याच्या नंतरच जेवायचं. आता मी हा कपडा बांधलेला आहे ना तो काढते. मी चपात्या करता वेळी किंवा भांडे घासता वेळी हा कपडा ना बांधते, कारण कपडे आपले आहेत ते खराब होत नाहीत, त्यामुळे हा कपडा खूप छान असा आहे. डीमार्टवरून आणलेला आहे मी, तर 2-3 वर्ष झालं आणलेला आहे, पण चांगला आहे तो आणि कपडे पण आपले खराब होत नाही. बाहेर जायचं म्हटल्यानंतर लगच्या लगेच आपण जाऊ शकतो, कारण दुसरी कपडे चेंज करून जावा काय करा, कारण पोटावरती ना आपला जो गाऊन म्हणा ना तर ड्रेस म्हणा भरतो पिठाने पाण्याने, त्यामुळे हा कपडा खूप छान असा आहे.
आता आमच्या सर्वांचं जेवण झालं, मुलांनी आणि मी जेवण करून घेतलं आणि आता म्हटलं चला गुलाबजाम करायचे आहेत, गुलाबजाम करून घेऊ. तर उद्या उपवास आहे तरी सुद्धा आज करते, कारण मुलं पण म्हणत होती की मम्मी आम्हाला गुलाबजाम कर. तर खूप दिवस झाले पीठ आणून ठेवलेलं आहे गुलाबजामचं. तर ज्या वेळेला सामान भरलं ना 15 दिवस झालं त्यावेळेला आणलेलं होतं पण केलं नव्हतं. म्हटलं उद्या उपवास आहे, पूजन वगैरे करायचं आहे, वटी वगैरे भरायची आहे, तर लेडीज वगैरे आपल्या घरी येतात, त्यांचा काय उपवासच असतो सगळ्यांचा म्हणा, पण त्यांच्यासोबत एकूण म्हणजे लहान मूल आलं तर त्याला काय हातावरती द्यायचं असं होतं आपल्याला. म्हणून म्हटलं चला पीठ आहे गुलाबजामचं तर तयार करू. तर सगळं काय करणार नाही, अर्धाच यातलं ना पीठ मी घेणार आहे आणि गुलाबजाम तयार करणार आहे. आणि हे पीठ आहे ना गिट्स कंपनीचं आहे आणि यामध्ये 100 पीस होतील असं लिहिलेलं आहे इथं, पण 100 पीस होत नाहीत, कमीच होतात. तर मी करणार आहे पाव किलोचं, अर्धा किलोचं पॉकेट आहे हे 500 ग्रॅमचं. तर पाव किलोचं जवळजवळ 40 होतील, कारण मी मोठी करते, छोटी करत बसत नाही. कुठे छोटी करत बसायचं म्हणून मोठीच करते मी गुलाबजाम, आणि मोठीच छान वाटतात खायला. तर आता पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे आणि साखर पण इकडे काढलेली आहे. तर 4 ग्लास आहेत ना पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण जेवढा पाक जास्त असेल ना तेवढी गुलाबजाम आपले चांगले फुलून येतात. त्यामुळे थोडंसं पाणी आहे पाकाला जास्तच ठेवलेलं आहे. जो हा पाक करताना तयार तो जास्त घट्ट करणार नाही किंवा जास्त गोडीला पण करणार नाही, कमीच गोड करणार आहे. आमच्या घरामध्ये कमीच गोड आवडतं. गुलाबजाम केलं ना आणि पाक त्याला थोडासा कमी गोडीला ठेवला तर गुलाबजाम खूप छान लागतं. बघा तुम्ही कधीही बाहेरचा आपण विकत आणतो, पाक कसा असतो असा उचलला तरी असा म्हणजे लवकर असा गळत नाही चमच्यातून खाली, असा दाटसर असतो. तसा करत नाही मी, पातळच असतो. आणि यामध्ये ना गुलाबजाम खूप छान असे भिजले जातात थोडेसे पातळ असलेल्या पाकामध्ये. इकडे मी 4 ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, उकळायला. तर साखर सुद्धा 3 ग्लास काढलेला आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल ना तर 3.5 ग्लास तुम्ही घालू शकता, म्हणजे 4 ग्लास जर पाणी असेल तर 3.5 ग्लास तुम्ही साखर घालू शकता. तर चला आता पाणी पण उकळायला आलेलं आहे, साखर टाकते आणि पीठ मळाय घेते. तर इथं बघा 4 ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आता उकळी पण आलेली आहे पाण्याला. आता ही साखर काढलेली आहे ना ती या पाण्यामध्ये टाकते.
आता आपण पाकासाठी पाणी ठेवलेलं, त्याला खळखळ अशी उकळी आलेली होती, तर साखर टाकून घेतली आणि इकडं ना पीठ मळायला घेतलेलं आहे. तर गुलाबजामचं हे अर्धा किलो पीठ आहे 500 ग्रॅम. तर हे सगळं काही करणार नाही, यामधलं निम्मच आहे ना पीठ ते घेणार आहे, म्हणजेच 250 ग्रॅमचं मी गुलाबजाम करणार आहे. तर 250 ग्रॅम घेतलेलं आहे ते सुद्धा अर्ध करून 2 वेळा करणार आहे, म्हणजे आपल्याला गोळ्या करता वेळी जास्त त्रास होत नाही आणि गुलाबजाम आपले ना तुटत नाहीत तेलामध्ये. त्यामुळे अर्धा अर्ध पीठ घेऊन म्हणजे 125 ग्रॅम 125 ग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम असं 2 वेळा मी करणार आहे. तर चला छान असं मळून घेते. तर पाणी घेतलेलं आहे ग्लासमध्ये आणि थोडंच थोडं पाणी घेऊनच मळायचं हे पीठ, जास्त एकदम पाणी ओतायचं नाही ना तर पातळ होऊन जातं. तर थोडंसंच पाणी एकदम लागतं. तर चला छान असं पीठ मळलेलं आहे. आणि तुम्हाला इथे लाकडी पळपूट दिसत असेल तर लाकडी पळपुटावरती ना गुलाबजाम खूप छान होतात हातापेक्षा. हातानं आपण करत बसायचं नाही गोळे, असं पळपूट घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं एक बोट आणि गोल असा गोळा करून घ्यायचे छोटे छोटे आणि लगेच ना गोळे एकदम एकही चीर तुम्हाला दिसणार नाही त्या गोळ्याला. कधीही तुम्ही पोळपुटावरती, लाकडी पोळपुटावरती करून बघा गुलाबजाम खूप छान असे तयार होतात. तर मी आता ना सगळे गुलाबजाम आहेत ते पोळपुटावरती असे तयार करून घेते आणि त्यानंतर आपण तळून घ्यायचे आहेत. तर चला 20 ते 25 तरी असं करून घेते आणि मग तळून घेते.
तुम्ही इथं बघू शकता 20 ते 25 गुलाबजाम मी इथं करून घेतलेले आहेत. तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर इकडं अर्ध पीठ ठेवलेलं आहे, ते नंतर करणार आहे हे गुलाबजाम तळून घेतल्याच्या नंतर. तर गोळे करायला घेतले त्यावेळेलाच तेल आहे ते गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं जास्त पण गरम करायचं नाही किंवा जास्त पण थंड नसावं, मीडियम असं गरम करायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आणि छान मंद आचेवरती ना गुलाबजाम आपले आतपर्यंत ना भाजतील असे भाजून घ्यायचे. तर छान असे गुलाबजाम मी भाजून घेतले, तुम्हाला दाखवते आता सगळे गुलाबजाम तयार झालेले आहेत मस्त छान असे. तर बघू शकता असे हलवायचे सारखे, म्हणजे गुलाबजाम ना एकसारखे भाजले जातात. आता सगळे गुलाबजाम आहे ते भाजले आहेत आणि सगळं तेल आहे ना असं नितळून काढायचं झाऱ्यामधून. तर चला आता झालेले आहेत सर्व आपले गुलाबजाम.
आता सर्व गुलाबजाम आहे ते या कढईमध्ये तळून घेतले. आता कढईचं पण काम झालेलं होतं म्हणून तेल झाकून ठेवलं आणि इकडं पाक ना थोडासा कोमट केला मी, थंड झालेला होता तर पाक आपला थोडासा कोमट असावा म्हणजे गुलाबजाम ना आतपर्यंत चांगली एकदम मस्त भिजतात म्हणजे पाकामध्ये. तर गुलाबजामसुद्धा थोडी गरमच आहेत, गरम गरमच पाकामध्ये टाकायची आणि पाकसुद्धा थोडासा कोमट असावा. तर आता सगळे गुलाबजाम आहे ते टाकते आणि झाऱ्याने हलवून घेते, म्हणजे खालची वर वरची खाली अशी करायची, म्हणजे गुलाबजामना सगळे पाकामध्ये चांगली भिजली जातात. आता याच्यावरती प्लेट ठेवते आणि सकाळपर्यंत अशीच असून द्यायची. तर चला आता झालेले आहेत गुलाबजाम आपली तयार.
आता दाखवले तुम्हाला गुलाबजाम मी कसे केले, किती मस्त असे गुलाबजाम झालेले आहेत. एकाही गुलाबजामला ना चीर पडलेली नाही. गुलाबजाम आपण कधीही ना पोळपुटावरती केले ना तर खूप छान होतात, एकसारखे होतात. तर मस्त एकसारखे झालेले आहेत आणि सकाळी आणि तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत ते. तर चला आता mehandi लावून घेते. तर mehandi खूप छान अशी भिजलेली आहे आणि ही गुलाबजाम पण इकडे उचलून ठेवते. तर मेहंदीमध्ये मगाशी सुद्धा पाणी घातलेलं होतं, तुम्हाला दाखवलेलं होतं. तर ही बघा आता mehandi सुद्धा काळी कशी झालेली आहे. तर छान अशी mehandi भिजलेली आहे. 4-5 तास झाले या मेहंदीला भिजत घालून. लोखंडी कढईमध्ये जर आपण mehandi भिजत घातली ना तर त्याचं लोह असतं ते उतरतं त्यामध्ये आणि आपल्या केसांना ना जास्त दिवस mehandi राहते आणि लोह आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतं. त्यामुळे कधीही ना तुम्ही भिजत घालत असाल mehandi तर लोखंडच्या अशा भांड्यामध्ये भिजत घालायची, म्हणजे छान असा कलर पण जास्त दिवस राहतो आणि केस पण आपले ना मजबूत असे होतात. त्यामुळे मी लोखंडच्या कढईमध्ये ना भिजत घालून मगच लावते mehandi. तर चला मी आता लावून घेते आता केसांना. तर मला बाहेर जावं लागणार आहे कारण आरशामध्ये बघूनच मला लावावं लागणार आहे, म्हणजे एकसारखी लागेल. मला काही खाली नाही लावायला लागणार कारण इथले केस काही वाईट नाहीत, फक्त वरतीच ना वाईट झालेले आहेत, त्याच म्हणजे केसांना वरतीच इथं लावायला लागणार आहे. चला मी बाहेर जाते आता आणि लावते.
तर आता मस्त छान अशी mehandi लावून घेतलेली आहे सगळ्या केसांना, फक्त वरतीच लावली कारण वरचीच आहेत ना ती पांढरी झालेली होती. आणि मी चहा पावडर टाकलेली होती मेहंदीमध्ये, तुम्हाला दाखवलं. कारण चहा पावडर टाकली मेहंदीमध्ये की आपल्या केसांना कलर सुद्धा खूप छान येतो आणि चमक ना वेगळीच येते, छान अशी चमक येते चहा पावडरने, म्हणून मी चहा पावडर टाकत असते. तर खूप छान ह्या mehandi आहे, तर तीच मी कायम लावते आणि कलर सुद्धा छान असा येतो. तुम्हाला मी सकाळी दाखवते की कसा कलर आलेला आहे केसांचा. तर चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट व सर्वांना बाय.